नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 24 तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 21 मे ते 22 मे 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये अचानक जोरदार बदल झाला असून अचानक कमी दाबाचे क्षेत्र कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये निर्माण झाले आहे. त्यामुळे आणखी वादळी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय झाले आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पुढील 24 तासात महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये तुफान पावसाचा अंदाज असून ढगफुटी सदृश पाऊस आणि वारेही बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. वातावरणामध्ये अचानक बदल झाला असून अरबी समुद्रात आणि कोकण किनारपट्टीच्या आसपासच्या भागामध्ये आर्द्रतेचे प्रमाण अधिक वाढल्यामुळे या भागामध्ये अचानक कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय झाले आहे. तर या कमी दाबाच्या क्षेत्राचे प्रमाण वाढत जाऊन महाराष्ट्रामध्ये पुढील 24 तासामध्ये बहुतांश ठिकाणी वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर देखील पुढील 24 तासामध्ये अर्थात 21 आणि 22 मे 2025 या तारखेला बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 24 तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर सध्या निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्राचे रूपांतर 24 आणि 25 मे 2025 या तारखेला तीव्र वादळामध्ये होऊन या वादळाचा परिणाम महाराष्ट्राकडे थेट बघायला मिळणार आहे. तर आज फक्त आपण येत्या 24 तासाचा हवामान अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज हा किनारपट्टीच्या भागात राहील. केरळच्या किनारपट्टीच्या आणि गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे तमिळनाडू आणि केरळच्या दक्षिणेकडे हलका मध्यम पाऊस आणि वारे बघायला मिळणार आहे. कर्नाटक राज्याच्याही दक्षिण भागामध्ये हलका मध्यम असून आसपासच्या भागामध्ये जोरदार वारे आणि पाऊस बघायला मिळणार आहे. आणि तसेच भारताचा पूर्व परिसर, हैदराबाद, आंध्र प्रदेश, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, रामगुंडम या बऱ्याच ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज असणार आहे. तर उत्तरेकडे रायपूर, कोरबा, राऊरकेला, भुवनेश्वर या भागात वारे वाहतील, पावसाचा जोर फारसा नाही. मात्र पुढील 5 दिवसामध्ये अरबी समुद्रातही वादळ निर्माण होऊन विदर्भाच्याही बऱ्याच भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस कोसळणार आहे. तर सध्या आता येत्या 24 तासामध्ये महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी पावसाचा अंदाज जाणून घेऊया. कोणत्या भागात किती पावसाचा अंदाज राहील, कुठे ढगफुटी सदृश्य बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून.
तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड या भागात जोरदार स्वरूपात राहील. बाची बेळगावला मध्यम स्वरूपात राहील. धामणे, राणाकोंडे, खानापूर, नेटूर, गोंजी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर तुफान पावसाची शक्यताही पारसे, मपासा, अल्डोना, बेडशिंग, कानाकुंबी, वालपोई, तिक्सा, वास्कोदगामा या बहुतांश ठिकाणी पुढील 24 तासामध्ये तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि किनारपट्टीचा भाग अरज, वेंगुर्ला, महापण, कुडल, वायगणी, मालवणलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव, दिवळा, वायगणी, कासल, पोंडा, राधानगरी जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून कोणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, सकरपा या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस पुढील 24 तासात राहील. राजापूर, लांजा, बेलकरलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. तसेच परोळा, संगळू, कोल्हापूर, जजबेल, किनी, कोडाली, मलकापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुड, बिद्री, गारगोटी, कापसी, राधानगरी मध्यम पावसाचा अंदाज राहील. अजरा, निसरी, अड्डाला हलक्या पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे पुढील 24 तासात गोकाक, अलकांगीला हलका राहील, वारे बघायला मिळणार आहे. चिकोडी, मालजाटी, देवनकाठी, हिडकल जोरदार स्वरूपात राहील. शिरगोपी, कोडाची, मंगसुळी, जळकाठी, केरंगी, अतनी, अडाली, तेलसंग इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा जोरदार पावसाचा अंदाज आहे. अतिजोरदार पावसाची शक्यताही पुढील 24 तासात रामपूर, पलूस, विटा, कडेगाव आणि मायानी, पुसेवली या भागात राहील. आणि वादळी पावसाची शक्यताही तुफान स्वरूपात इस्लामपूर, नरसिंहपूर, कराड, कडेगाव, कोयना, पटण, मेढा, उडाले, अरळ, अरवाडे व सुटपोट या बहुतांश ठिकाणी राहील. आणि तसेच वडूज, निंदाल, देहवाडी, रहिमतपूर, सातारा तुफान पावसाचा अंदाज आहे. देवरा, मोलदिक, सल आणि खंडाळा, लोणात, लाटे, पलटण, बराट, शिंगणापूर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. किनारपट्टीकडे हेडवी, गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव आणि दापोली, पाचपाणी, कलसित, मंदनगर जोरदार पावसाचा अंदाज आहे. माड, वर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्रीवर्धन, दिवेगरला मध्यम स्वरूपात राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून वारे देखील राहील. विहाले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबेकळवण जोरदार पावसाचा अंदाज आहे. सासवड, जेजुरी, लोणी कालभोर, पुणे, वाघोली आणि चाकण, शिंदेकस, कामशेत या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात राहील. वांगी, केरण, कुरवाडी आसपासचा परिसर मध्यम स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, मौद बुद्रुक आणि दिगाची, म्हसवड या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे मध्यम स्वरूपात राहील. कुरुळ, बेलाटी, सोलापूर, मंगळुरी, मंद्रुप इकडे मध्यम हलका राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, नलदुर्ग, होटी, उमरगा, तुगाव, उज्जैन, घोटाळा या बहुतांश ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज पुढील 24 तासात राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूरला मध्यम स्वरूपात राहील. अरणगाव, बेरबंग, पाणेगाव, बार्शी ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. करमाळा इकडे हलका मध्यम राहील. आजूबाजूच्या भागामध्ये वारे बघायला मिळणार आहे.
आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिणेकडे राशीन, कर्जत, कुलधरण, मिरजगाव, जामखेड, काडाश्री इकडे मध्यम स्वरूपात बहुतांश ठिकाणी राहील. रायगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे, टाकळी लोकेश्वर, आल्याने या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव आणि धनगरवाडी, शिरळ, माका, भगूर, पाथर्डी तसेच घोडेगाव, भनास, नेवासा जोरदार पावसाचा अंदाज राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालुकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पश्चिमेकडे जोर कमी राहील. संगमनेर, अकोला, समशेरपूर, तिडे डुबरे, निमगाव, सिन्नर या भागात मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे घारगाव, मांडवे, गरवाडी, जुन्नर, ओतूर मध इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे नारायणगाव, आल्याने, टाकळी लोकेश्वर, पारनेर, सुपे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. खेड, चाकण, शिंदे, पुनावले, वाघोली, भांबर्डे, राऊ, नार्वे, बोरी, पुणे, सुजगाव या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, खोपोली, कसमतले जोरदार स्वरूपात राहील. कर्जत, पेठ, नरेल आणि मुंबई, नवी मुंबई, ठाणे, मीरा भाईंदर, वसई विरार जोरदार पावसाचा अंदाज पुढील 24 तासात राहील. घाटमाथ्याकडे खडवाली, उंबरपाडा, पिलविक, शहापूर, खर्डी, वैशाला, इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट गुंडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे पालघर, बोईसर इकडे मध्यम स्वरूपात राहील. कोडाला, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे पुढील 24 तासात मुनगाव, वडीवारे, तिरडे, डुबरे, सिन्नर, नाशिक देवळी हलका मध्यम राहील. निमगाव, सिन्नर, देवगाव, लासलगाव, पाटोदा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कुसमाडी, ममदापूर आणि तालवड, नांदगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. वणी, डोटांबे, चांदवडले हलक्या स्वरूपात राहील. ओझर, कळवण, सटाणा, औटी, ताराबादला मध्यम स्वरूपात राहील. मालेगाव, अंजंग, निमशेवडी, चिंचवे, कुसुंबे आणि साक्रीबॅड, देवी दुसाने, टिटाणे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच रणाला, दोंडाईचा, करपाली, शहादा हलका राहील. धुळे जिल्ह्याकडे गोडी, इसाले, सांगवी, सुले, वाडीबेके, बालाने, सिंदखेडा मध्यम पावसाचा अंदाज राहील. चिमटाणे, नांद्राणे, जापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. धुळे, अंजंग, अरबी, बोकुड, बाबळे जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे उत्तरेकडे जोर कमी राहील. जळगाव, धरणगाव, एरंडोल, जामनेर, पाऊर, बडकोपचरा जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 24 तासात राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागात चाळीसगाव, सायगव्हाण, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, एलगुपा, देवगाव या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वैजापूर, गंगापूरलाही जोर जास्त राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, बिडकीन जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाकीपाल, पैठणलाही मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता बऱ्याच ठिकाणी राहील. अमरापूर, हंसापूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे दक्षिणेकडे जोर कमी राहील. मंगळूर, आमशेगाव, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, जालना, बदनापूर जोरदार स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे जोर पुढील 24 तासात कमी राहील. बीड, करकंब, यलम इकडे मध्यम स्वरूपात राहील. तसे मांजलगाव, वडवणी, तळेगाव आसपासचा बहुतांश परिसर हलक्या सरींचा अंदाज राहील. आणि धाराशिवकडे वारे बघायला मिळणार आहे.
कळंब, मासा, तारखेट, भूम, पातुरकडा हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. एडशीपेठ, कामेगाव, बेमली इकडे मध्यम स्वरूपात राहील. बेलबंग, पाणेगाव, बार्शी, तुळजापूर, नलदुर्ग, ओटी, बाटंजी जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याच्या दक्षिणेकडे जोर जास्त राहील. पुढील 24 तासात उमरगा तसेच औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर आणि हणेगाव, जाकाल, देगलूर, रुदूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीअंतपाल आणि किंतोट, औसा मध्यम स्वरूपात राहील. लातूर, घाटेगाव, लातूर रोड, रेणापूर हलक्या पावसाचा अंदाज आहे. वडमुजूक, जळकोट, मुखेडला हलक्या पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे कवठा, कंधार, गंगाखेड, पालम हलक्या स्वरूपात राहील. परभणी, जरीबोरी, जंतरलाई बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे मुखेड, नांदेड भागाला अद्रापूर, पूर्णा हलक्या स्वरूपात राहील. पेटोमरी, कोंडलवाडी, धर्माबाद, बैसनाथ, शिवानी, जेवली मध्यम स्वरूपात राहील आणि हिमायतनगर, आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली, कळमनुरी, इनापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. महागाव, मावला हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे पुढील 24 तासात जोर जास्त राहील. वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल जोरदार पावसाचा अंदाज आहे. मंगळूरपेठला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, बीबी, मेहकर, डोंगाव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुढील 24 तासात राहील. घाटबोरी, खुदनापूर आणि चिखली, केलवळ, बुलढाणा जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गावली हलक्या स्वरूपात राहील. खामगाव, शेवगाव आसपासचा बहुतांश परिसर हलक्या सरींचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, बाळापूरला मध्यम स्वरूपात राहील. इतरत्र बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. अमरावती, बडनेरा आणि नांदगाव खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे हलक्या स्वरूपात राहील. फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, नेर, लाटखेड, धारवाड इकडे हलक्या पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, घाटंजी, करंजी, पांढरकवडा या बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज पुढील 24 तासात राहील. वर्धा जिल्ह्याकडे ठिकठिकाणी वाडकी, पुणे, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूर हलका मध्यम राहील. तसे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे ढगाळ स्थित राहून वारे बघायला मिळणार आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर, बल्लापूर, गजवाली, सोनापूर या भागात हलक्या पावसाचा अंदाज असणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.